महिलांनी मंगळसूत्र घालताना या काही महत्त्वाच्या गोष्टी कायम लक्षात ठेवल्या पाहिजे. सर्व महिलांनी कान खोलून या गोष्टी आत्ताच ऐकून घ्या. अनेक महिलांना वाटतं मंगळसूत्र फक्त एक दागिना आहे, पण तुम्हाला माहिती आहे का, चुकीच्या पद्धतीने मंगळसूत्र घातल्याने घरात वाद, आरोग्याला वेगवेगळ्या समस्या आणि नशिबावर परिणाम होतो असं शास्त्र सांगतं. बघा मित्रांनो, मंगळसूत्र हा केवळ सोन्याचा दागिना नाही, तो पती पत्नीमधील पवित्र बंधनाचा एक प्रतीक मानला जातो. भारतीय संस्कृतीत याला सौभाग्याचं चिन्ह असंही म्हटलं जातं. पण अनेक स्त्रिया हे घालताना काही चुका या करत असतात, ज्या टाळल्या नाही तर जीवनात अडचणी निर्माण होतात. चला पाहूया या महत्त्वाच्या गोष्टी ज्या प्रत्येक विवाहित स्त्रीने लक्षात ठेवल्या पाहिजेत. या गोष्टी आहेत जे स्त्री मंगळसूत्र घालते ना, त्या प्रत्येक स्त्रीला माहिती असायला हवे. प्रत्येक महिलेने जे मंगळसूत्र घालते त्यांनी हा व्हिडिओ कान खोलून नक्की ऐकून घ्या, कारण हा व्हिडिओ आजचा खूपच महत्त्वाचा आहे. तुमच्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी, तुमच्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आयुष्यात सदैव चांगली वेळ राहावी यासाठी हा व्हिडिओ चांगला शेवटपर्यंत बघा. कारण महिलांनी मंगळसूत्र घालताना या चुका अजिबात करू नये आणि महिलांनी मंगळसूत्र घालताना या गोष्टी करायलाच पाहिजे. सर्व गोष्टी आजच्या या व्हिडिओमध्ये बघूया. प्रत्येक महिलेने कायम लक्षात ठेवायला पाहिजे अशा या गोष्टी, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि प्रत्येक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, पहिली गोष्ट ही तर अत्यंत साधी पण खूप उपयुक्त गोष्ट आहे. बऱ्याच महिला या चुका करतात, त्यामुळे त्यांना खूप अडचणी होतात. आता मंगळसूत्र कसे घालावे याबद्दल प्रत्येक जणांना माहिती नसते. कोणी कोणत्याही हाताने कसंही मंगळसूत्र घालतात, पण मंगळसूत्र हे अत्यंत पवित्र मानलं जातं. त्याला घालण्याची सुद्धा एक पद्धत आहे. पहिले बघा की मंगळसूत्र हे डाव्या हाताने नाही तर उजव्या हाताने घालावे. शास्त्रात उजवा हात सात्विक मानला जातो. डाव्या हाताने घातल्यास ऊर्जा प्रवाह अडथळा येतो आणि वैवाहिक जीवनात असंतुलन निर्माण होऊ शकतं. काही महिला झोपताना किंवा अंघोळ करताना हे मंगळसूत्र काढतात, पण मंगळसूत्र दररोज काढावे का? हे बघा, हे चुकीचं आहे. जर तुम्ही झोपताना किंवा अंघोळ करताना किंवा एखाद्या वेगळ्या कामासाठी हे मंगळसूत्र काढत असाल, कारण फक्त हे दागिना नाही तर तुमच्या आयुष्याच्या सौभाग्याचं रक्षण करणारा एक संरक्षण कवच आहे.
शास्त्रामध्ये याला एक वेगळं महत्त्व आहे. मंगळसूत्र असणं म्हणजे आपला पती पूर्णपणे आपल्यासोबत असणं आणि त्यांचं संरक्षण होत असणं असं त्याचा अर्थ होतो. ते काढल्याने सकारात्मक ऊर्जेचं रक्षण हे कमी होतं असं मानलं जातं. त्यामुळे तुमच्या सोबत जास्तीत जास्त तुमच्या पतीच्या आयुष्यात वेगवेगळे संकटे, वेगवेगळे समस्या ह्या उद्भवू शकतात. महिलांनी या गोष्टीकडे विशेष लक्ष द्यायला हवे की काहीही झालं, कितीही अडचण आली तरी आपल्या गळ्यातील मंगळसूत्र हे कधीच काढू नये, कारण ते काढल्यानंतर याचा थेट तुमच्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या पतीच्या आयुष्यावर परिणाम होतो. त्यामुळे भरपूर अडचणीसुद्धा येऊ शकतात. जर मंगळसूत्र तुटलं तर, मंगळसूत्राची माळ हे तुटली तर ती काय करायला पाहिजे? बघा, बऱ्याच महिलांना याबद्दल माहिती नाही, आता त्याबद्दल तुम्ही जाणून घ्या. बघा, जर कदाचित चुकून किंवा एखाद्या कारणास्तव मंगळसूत्र आहे ते जर तुटलं तर लगेच सोनाराकडे दुरुस्त करून घ्या आणि देवी पार्वती किंवा मंगल देवतेला प्रार्थना करा. हे अपशकुन नसून इशारा असतो की काहीतरी बदल हा आता घडणार आहे. याला गांभीर्याने घ्या, पण घाबरू नका. गांभीर्य घेणे गरजेचे आहे, पण घाबरणे नाही. मंगळसूत्र तुटलं तर लवकरात लवकर ते दुरुस्ती करा. मंगळसूत्र फक्त शोभेसाठी किंवा वेगळ्या एखाद्या दाखवण्यासाठी असतं का? बघा, आजकाल अनेक जणी फॅशन म्हणून त्याला स्टाईल बदलतात, पण लक्षात ठेवा, पारंपरिक दोन काळ्या मण्यांचे माळेचा अर्थ आहे रक्षण आणि नकारात्मक ऊर्जेपासून बचाव. फॅशन बदलली तर त्या दोन माळा ठेवणं आवश्यक आहे. तुम्ही जमान्यासोबत चालाय जाल, डिजिटल जमाना झालाय, फॅशन बदलली याचा विचार करून चालाल तर तुम्ही शास्त्रापासून दूर जाऊ शकता. मंगळसूत्रावर परफ्यूम किंवा साबण लावायची असते का? तर बघा, सोनं आणि काळे मणी हे ऊर्जा शोषतात. रसायन लागल्याने त्याची ऊर्जा शक्ती कमी होते, म्हणून अंघोळीनंतर कोरडं करून त्याला हलकसं पुसा. आठवड्यात एकदा तरी पार्वती मातेला ही प्रार्थना करा. गुरुवार किंवा शुक्रवारच्या दिवशी मंगळसूत्र हे देवीसमोर ठेवून ओम नमः पार्वते नमः हा मंत्र म्हणावा. याने दाम्पत्यातील प्रेम वाढतं आणि घरात सौख्य नांदतं. सोबत मित्रांनो, हे मंगळसूत्र किती महत्त्वाचं आहे ते लक्ष देऊ नये का? अनेकांना वाटत असतं मंगळसूत्र म्हणजे फक्त सोन्याची साखळी आहे, पण तुम्हाला माहिती आहे का, हा तोच धागा आहे जो स्त्रीच्या सौभाग्याला, तिच्या पतीच्या आयुष्याला आणि घरच्या शांततेला जोडून ठेवतो. भारतीय संस्कृतीत मंगळसूत्र हा केवळ दागिना नाही, तर स्त्रीच्या आयुष्यात सौभाग्याचं सूचक आहे. हा एक दृश्य कवच आहे जो पती पत्नीमधील प्रेम, नातं आणि आयुष्याचा बंध जीवन ठेवत असतो. लग्नाच्या वेळी जेव्हा एका वरवधूच्या गळ्यात मंगळसूत्र बांधतो तेव्हा तो फक्त एक आशुबंध देत नसतो, तर तो संरक्षणाची जबाबदारी आणि प्रेमाचं वचनसुद्धा देत असतो. मंगल म्हणजे शुभ आणि सूत्र म्हणजे बंधन.
म्हणजेच मंगळसूत्र शुभबंधन. या काळ्या मण्याच्या दोन्ही माळा नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण देतात. ते मंगळ ग्रहाची शक्ती संतुलित ठेवतात, स्त्रीच्या शरीरात सकारात्मक ऊर्जा टिकवतात. शास्त्र सांगतं, मंगळसूत्र आणि आरोग्य यांचा थेट संबंध असतो. मंगळसूत्र गळ्यातील हृदयाजवळ स्नायूंना सौम्य कंपन देतं, जे ताण कमी करतं, रक्तभिसरण सुधारतं आणि स्त्रीला मानसिक शांती देतं. म्हणून हे सुद्धा गरजेचं असतं. बघा, मंगळसूत्र आणि आपल्या पतीचं रक्षण यांचा सुद्धा एक संबंध असतो. मंगळसूत्र हे स्त्रीच्या प्रेमाचं बंधन आहे. असं मानलं जातं की जेव्हा एखादी स्त्री मनापासून मंगळसूत्र धारण करते तेव्हा तिच्या प्रार्थनेची ऊर्जा पतीच्या आयुष्यात परिणाम करते. आयुष्य वाढतं, संकटे दूर होतात आणि ते दोन्ही दाम्पत्य आहे ते सुखाने शांतीने नांदतात. बघा, मंगळसूत्र केवळ धार्मिक गोष्ट नाही, तर समाजाला सांगणारे चिन्ह आहे. ही केवळ स्त्री आता कुणाच्या जीवनाची साथी आहे, ती आदराचं प्रतीक आहे, ओळखीचं नाही. देवी पार्वतीने भगवान शिवासाठी कठोर तप केला आणि सौभाग्य प्राप्त केले. म्हणून विवाहित स्त्री जेव्हा मंगळसूत्र धारण करते तेव्हा त्यांच्या जीवनात सुद्धा तसंच पार्वतीसारखं रूप धारण करते असं मानलं जातात. मंगळसूत्र हे फक्त दोन माळा नाही आणि मणी नाहीत, ते एका स्त्रीच्या प्रार्थनेचं रूप आहे. ते तिच्या नात्याचं रक्षण आहे, तिच्या संसाराचं सुख वाढवतं आणि तिच्या पतीला हे नेहमी सुखी आणि चांगलं आयुष्य देतं. म्हणून जेव्हा पुढच्या वेळेस तुम्ही आरशात बघून मंगळसूत्र घालाल तेव्हा लक्षात ठेवा, हा केवळ दागिना नाही तर एक शक्ती धारण करत आहात, सौभाग्याची शक्ती. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की याला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा.